श्रीराम समर्थ. प्राध्यापक के. बी. बेलसरे लिखित सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरित्रामधील पुढील भाग, भाग क्रमांक 150, स्फुट प्रकरणे, त्यातील पुढील भाग 11 नंबर, भगवंताचे नाम कसे घ्यावे. वैखरी क्षणभर न राहावी जाण, कामक्रोधाचा घ्यावा प्राण. मग वाल्मिकीचे सार, प्रल्हादाचा भाव थोर, मारुतीची अंतरमाळ, शिवाचा भाव शोध फार, पार्वती विश्वजननी करिनेम, हेची जपे राम राम राम. निष्काम करोनी मन, परेपासून वैखरीपर्यंत करावे रामचिंतन. हे मुख्य साधनाचे सार. वैखरीशी रामनाम विणे न पडावे खंडण, कोठे न चळावे मन, हेच परेचे अधिष्ठान. रामनाम जाणा अक्षरे दोन, गुरुमुखे करावी ओळखण. सद्गुरूचे कृपे करून ब्रह्मचैतन्य बोले दीन. 12 नंबर, साधकाने कसे राहावे. काही वेळ वृथा न घालविता करावे साधन, पापासी भ्यावे रात्रंदिन, मानसपूजेचा नित्यनेम, अखंड करावे रामचिंतन, नामाचे न चुके अनुसंधान, ऐसे अभ्यासिता होय ब्रह्मज्ञान. 13. उपासकाने दिवस कसा घालवावा. 1. सूर्योदयाच्या अगोदर उठावे, जाग आल्याबरोबर नाम घ्यावे. 2. नंतर चूळ भरून कमीत कमी 5 मिनिटे तरी अंथरुणावर बसून डोळे झाकून भगवंताची प्रार्थना करावी. प्रार्थनेमध्ये म्हणावे, भगवंता तुझ्या कृपेने आजचा दिवस आला तो तुझ्या स्मरणात जाऊ दे. 3. प्रातर्विधी करून पुढे देवाला व वडील माणसांना वंदावे. 4. शक्य असेल तर स्नान करावे, नाहीतर काहीतरी घेऊन प्रपंचाचे थोडे काम करावे. 5. स्नान झाल्यावर रोज थोडा वेळ पूजा, जप, ध्यान यामध्ये घालवावा. ज्यांना पहाटे मानसपूजा करणे शक्य नसते त्यांनी यावेळी ती करावी. 6. नंतर नोकरी चाकरी, उद्योगधंदा यामध्ये 7-8 तास जातात. ते आटोपल्यावर घरी यावे, हातपाय स्वच्छ धुवावे आणि थोडा वेळ जप करावा. 7. रात्री जेवणखाण झाल्यावर नित्यनियमाने ज्ञानेश्वरी, नाथ भागवत किंवा दासबोध यापैकी एक ग्रंथ रोज वाचावा. कमीत कमी एक ओवी वाचावीच. 8. ज्यांना शक्य असेल व सोयीचे असेल त्यांनी रोज रात्री थोडे भजन करावे. आपण म्हणावयाचे अभंग साधक वृत्तीचे असावे. 9. 10 ते 11च्या सुमारास निजावे. निजण्याच्या अगोदर भगवंताची प्रार्थना करावी की भगवंता तुझ्या कृपेने आजचा दिवस चांगला गेला असे म्हणून जप करीत झोपी जावे. 10. उपासकाला एकच खरा नियम आहे तो हा की कोणत्याही काली कोणत्याही अवस्थेमध्ये भगवंताचे विस्मरण होता कामा नये, त्याचे नाम चालू असावे.
14. साधू कसा ओळखावा? शांतिदयेचा पुतळा, भूतदयेचा उतावळा, आपले ब्रह्मज्ञान लोकात न सांगे जाण, जयासी अधिकार जैसा तयासी बोध करी तैसा, भक्ती मार्ग धरी हृदयात, पराचे अंतःकरणास न लावी धक्का, तो साधू जाणावा निका. पुढे आहे श्री महाराजांची गुरुपरंपरा. श्री महाराजांची गुरुपरंपरा सांगणारे खालील श्लोक श्री ब्रह्मानंदांनी केलेले आहेत. या परंपरेतील प्रत्येक व्यक्ती ब्रह्मज्ञानी होती, तरी प्रत्येकाचे वैशिष्ट्य एकेका विशेषणाने येथे खुबीने सांगितले आहे. नारायणं त्वादिगुरुं परेशं चतुर्मुखं तत्सुतमप्रमेयं श्रीमद्वसिष्ठं खलु ब्रह्मनिष्ठं श्रीरामभूपं हृतभक्ततापं श्रीरामदासं भवबन्धनाशं कल्याणमीड्यं गुरुबालकृष्णं चिंतामणिं रामपदाब्जभृंगं श्रीरामकृष्णं परतः परंच श्रीमत्तुकारामनन्तशक्तिं सच्चिद्घनं लोकमलग्नकीर्तिं मत्सद्गुरुं राघवरूपमीशं श्रीब्रह्मचैतन्यमगाधबोधम् अखंडनामामृतपानतृप्तं दयार्णवं पावितशिष्यवृंदं श्रीरामभक्तं प्रणमामि नित्यम् अखंडभक्त्या हमानंदसागरम. श्लोकाचा अर्थ, सर्वाचा स्वामी नारायण हा आदिगुरु होय. जाणायला कठीण असा त्याचा पुत्र ब्रह्मा हा त्याचा शिष्य. अत्यंत ब्रह्मनिष्ठ वसिष्ठ महामुनी हे त्याचे शिष्य. भक्तांचे दुःख हरण करणारा राजा रामचंद्र हा त्यांचा शिष्य. संसार बंधन तोडणारे श्री समर्थ रामदास हे श्री रामचंद्रांचे शिष्य. अत्यंत स्तुतियोग्य कल्याण स्वामी हे श्री समर्थांचे शिष्य. साधू श्रेष्ठ बाळकृष्ण हे कल्याणांचे शिष्य. श्रीराम चरण कमलामध्ये भुंग्याप्रमाणे रममाण झालेले चिंतामणी हे बाळकृष्णांचे शिष्य. श्रेष्ठांमध्येही श्रेष्ठ असलेले श्रीरामकृष्ण हे चिंतामणींचे शिष्य. अचाट सामर्थ्य असलेले, लोकांचे पाप नाश करण्याबद्दल अत्यंत प्रसिद्ध असलेले आणि आत बाहेर परमात्ममय बनलेले श्री तुकाराम हे चिन्मयानंदांचे शिष्य. श्रीरामकृष्णांनी श्री महाराजांना तुकामाईंकडे पाठवले, ज्यांचे ज्ञान अगाध आहे, जे ईश्वर असल्याने प्रत्यक्ष रामरूपच आहेत, असे माझे सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य हे श्री तुकारामांचे शिष्य.
नामाचे अमृत अखंड प्याल्याने तृप्त झालेले अत्यंत दयामय व अनेक शिष्यांना पावन करणारे असे श्री ब्रह्मचैतन्य शिष्य व श्री राम भक्त आनंद सागर या सर्वांना मी भक्तीने सदा नमस्कार करतो. श्री तुकामाई विठ्ठल भक्त असल्याने श्री महाराजांच्या ठिकाणी रामभक्ती आणि कृष्णभक्ती यांचा मोठा मनोहर संगम झाला आहे. पुढे आहे श्री महाराजांच्या शिकवणीचा सारांश. नाम सदा बोलावे, गावे भावे जनासी सांगावे, हाची निरोप गुरूंचा नामा परते नसत्य मानावे. नामात रंगुनिया व्यवहारी भोग सर्व सेवावे, हाची निरोप गुरूंचा भोगासंगे कुठे न गुंतावे. आनंदात असावे, आळस भय द्वेष दूर त्यागावे, हाची निरोप गुरूंचा अनुसंधाना कधी न चुकवावे. गोड सदा बोलावे, नम्रपणे सर्व लोकप्रिय व्हावे, हाची निरोप गुरूंचा भक्तीने रघुपतीस आळवावे. स्वांतर शुद्ध असावे, कपटाचरणा स्वयेन वश व्हावे, हाची निरोप गुरूंचा मन कोणाचे कधी न दुखवावे. माझा राम सखा, मी रामाचा दास नित्य बोलावे, हाची निरोप गुरूंचा रामापाशी अनन्य वागावे. यत्न कसून करीन मी, यश दे रामा न दे तुझी सत्ता, हाची निरोप गुरूंचा मानावा राम सर्वदा करता. आचार संयमाने युक्त असा नीती धर्म पाळावा, हाची निरोप गुरूंचा खेळा ऐसा प्रपंच मानावा. दाता राम सुखाचा संसारामा न तू प्रभू सेवा, हाची निरोप गुरूंचा संतोषा सर्वदा मनी ठेवा. स्वार्थ खरा साधारे नित्य तुम्ही नाम गायनी जागा, हाची निरोप गुरूंचा मी पण जाळोनिया जगी वागा. अभिमान शत्रू मोठा सर्वांना जाचतो सुखाशेने, हाची निरोप गुरूंचा मारावा तो समूळ नामाने. राज्याधिकार येवो किंवा जावो समस्त धनमान, हाची निरोप गुरूंचा भंगावे ना कदा समाधान. प्रेमात राम रमतो प्रेमाला मोल ना जगामाजी, हाची निरोप गुरूंचा गुरुरायाला तहान प्रेमाची. श्रीराम. पुढे आहे परिशिष्ट पहिले श्री महाराजांचे चरित्र, ते आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.